बेस्टच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंना बसलेला धक्का सगळ्यांना हादरवून गेला. पण खरी गोष्ट ही आहे की हा धक्का विरोधकांनी दिला की घरच्यांनीच पाठीवर वार केला? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात. मुंबईची बेस्ट म्हणजे शहराचं मोठं सार्वजनिक वाहतूक नेटवर्क. याच्या समितीच्या निवडणुका राजकीय दृष्ट्या लहान वाटल्या तरी त्याला मोठं महत्त्व आहे, कारण इथे कोणता गट किती मजबूत आहे त्याचं थेट रिफ्लेक्शन मुंबई महापालिकेवर आणि पुढच्या राजकारणावर दिसतं. याच निवडणुकीत ठाकरे गटानं आपली ताकद दाखविण्याचा प्रयत्न केला, पण निकाल जाहीर होताच चित्र उलट झालं. भाजप शिंदे गट एकत्र आल्यामुळे त्यांचा आकडा मजबूत होता, पण धक्का बसला तो घरच्यांकडून, कारण ठाकरे गटातील काही सदस्य गैरहजर राहिले, काहींनी विरोधात मतदान केलं तर काहींनी क्रॉस वोटिंग केलं आणि त्यामुळे बेस्टच्या समितीत ठाकरे गट कमकुवत ठरला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही हार फक्त आकड्यांची नाही तर गटातील शिस्त ढासळल्याची आहे. आजवर शिवसेना म्हणजे शिस्तबद्ध पक्ष ही ओळख होती, पण शिंदे गट फुटल्यानंतर आता ठाकरे गटातही अंतर्गत गद्दारी वाढलीय असं स्पष्ट दिसते आणि हे ठाकरे बंधूंसाठी भविष्यात आणखी मोठं संकट ठरू शकतं. बेस्टचा पराभव हा फक्त निवडणुकीचा निकाल नाही, तर ठाकरे गटातल्या अंतर्गत अस्वस्थतेचं प्रत्यक्ष दर्शन आहे. शिस्तभंग, क्रॉस वोटिंग आणि गुप्त गद्दारी हे सगळं जर तसं चालू राहिलं तर याचा थेट परिणाम मुंबई महापालिका निवडणुकीत होऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.